रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
प्रकल्पग्रस्त समितीच्या माध्यमातून पत्रकार परिषद या ठिकाणी आपण घेत आहोत आणि या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि भगिनी, सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकारांचे या ठिकाणी आम्ही समितीच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि आपलं स्वागत करतो. पनवेल तालुका प्रकल्प समिती गेल्या दोन वर्षापासून कार्यरत आहे आणि समितीचा उद्देश होता, या समितीमध्ये सर्व जे आहेत हे अराजकीय आहेत. राजकीय कार्यकर्ते, पुढारी या समितीमध्ये जे पदाधिकारी आहेत ते कोणी नाही आहेत. आणि या समितीच्या वतीनं प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र यांच्या समस्या, समाजाच्या समस्या घेऊन गेल्या दोन अडीच वर्षापासून आपण काम करत आहोत. समितीचा मुख्य उद्देश काय होता तर पनवेल महानगरपालिका ऑक्टोबर दोन हजार सोळामध्ये अस्तित्वात आली आणि त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये मालमत्ता कराच्या घरपट्ट्या आमच्या हातात मिळाल्या आणि त्या घरपट्ट्या मिळाल्यानंतर एकच उद्रेक संपूर्ण तेवीस ग्रामपंचायतीच्या साठ गावांमध्ये निर्माण झाला आणि म्हणून या विरोधामध्ये उठाव केला पाहिजे आणि त्यासाठी अराजकीय संघटना स्थापन झाली पाहिजे आणि म्हणून समितीच्या माध्यमातून गेल्या अडीच वर्षापासून मोठे तीन मोठे आंदोलन आपण या ठिकाणी केले आणि यासाठी आज आपण पनवेल विधानसभेमध्ये इलेक्शनचं निवडणुकीचं वारं वा वाहत आहे. या संदर्भात आपण प्रमुख भूमिका घेऊन शहरी भागातील जनतेला आणि ग्रामीण भागातील जनतेला सहा नगरपालिका क्षेत्र क्षेत्रातील गावं आणि पासष्ट गावं तेवीस ग्रामपंचायतीमध्ये हस्तांतरित झालेली नव्याण्णव गावं या साऱ्या जनतेला पनवेल तालुका प्रकल्प समितीची भूमिका या ठिकाणी निवडणुकीच्या अनुषंगाने घेण्यासाठी या ठिकाणी आपण पत्रकार परिषद बोलवली आहे. या
पनवेल तालुका प्रकल्प समितीच्या वतीने आपलं प्रथमतः आपलं सर्वांचं स्वागत. मी ॲडव्होकेट विजय गडगे, प्रकल्पग्रस्त समितीचा अध्यक्ष. आमची हीच भूमिका आहे जी आम्ही वारंवार ज्या भूमिकेसाठी तीन आंदोलने झाली, नऊ ते दहा दिवस आम्ही पूर्ण पासष्ट गाव, जेवढी महानगरपालिकेमध्ये वाडी वाड्या वगैरे गावं येतात ते सर्व गावे मिळून एकत्र मिळून आम्ही दहा दिवस महानगरपालिकेसमोर आंदोलन केलं. आमची एकच त्याच्यामध्ये मागणी होती का पहिला पाच वर्षाचा मालमत्ता कर हा माफ करावा आणि सहाव्या वर्षापासून चा मालमत्ता कर हा जसा नवी मुंबई आणि ठाण्यामध्ये मालमत्ता कर आजही ग्रामीण भागामध्ये ग्रामीण ग्रामपंचायतनुसार स्वीकारला जातो, तसाच मालमत्ता कर पनवेलमध्येही स्वीकारावा, हा आमची पहिली ही मागणी. आणि ही मागणी आम्ही कोणाला एका पक्षाला सांगितलं नाही, असं आम्ही सर्व पक्षांजवळ गेलो आणि सर्व पक्षांना आम्ही कागदोपत्री दाखवलं. आपल्याकडे कागदोपत्री आहे की आजही ठाण्यामध्ये, नवी मुंबईमध्ये मालमत्ता कर हा ग्रामीण भागात जो आकार त्यावेळी आकारला जात होता तोच आजही आकारला जातो. तीच आपली मागणी आहे का पहिला पाच वर्षाचा मालमत्ता कर कमी करा, माफ करा. आणि दुसरा दुसरी मागणी अशी आहे की सहाव्या वर्षापासूनचा जो मालमत्ता कर आहे तो ग्रामपंचायत करानुसार आकारण्यात यावा.
खरं तर या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार ज्या लीना गरड आहेत त्या पदातून भांडतात कोर्टात गेलेल्या आहेत. या दुसरीकडे बाळाराम पाटील ही भांडतात. तुमचा पाठिंबा कोणाला असेल या विषयावर?
आमच्यासाठी ज्या ज्या लोकांनी आमच्या सोबत आंदोलनामध्ये उतरले, कारण काय होतोय की फक्त इलेक्शन आले की तुम्हाला काहीतरी लालच दाखवला जातो, काहीतरी रिक्वायरमेंट सांगितलं आम्ही असं करू तसं करू, परंतु प्रत्यक्षात मात्र ज्यावेळी आंदोलन निघतात त्यावेळी आम्ही सर्व पक्षांना भेटलो आणि सर्व पक्षांना सांगितलं की बाबा ना असं असं आहे, असं नाही का एकाच कोणत्या पक्षाला सांगितलं. त्यामुळे ज्या वेळ जो पक्ष आमच्या सोबत होता आंदोलनामध्ये, माझी पनवेलकरांना सर्वांना विनंती असेल की जो पक्ष आपल्या सोबत आंदोलनामध्ये होते त्या पक्षाला तुम्ही ठामपणे मतदान करायचं आहे. ही आंदोलन निघाली त्यावेळी आमच्या सोबत कोण होते कोण नव्हते हे आपल्यातून, कारण आपणच कव्हरेज करत होते त्यावेळी देखील. त्यामुळे जो कोण होता आपल्या सोबत ते रस्त्यावर पण आपल्याला दिसत होते, आपल्याला किंवा जनतेला सर्वांनाच माहित आहे. आपण तिन्ही उमेदवारांची नावं घेतली, लीना गरड मॅडमचं घेतलं, आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेबांचं नाव घेतलं आणि माझे आमदार साहेब बाळाराम पाटील साहेबांचं नाव घेतलं. प्रत्येक वेळी आघाडी सोबत होती, त्यात काही नवीन नाही. प्रत्येक वेळी आंदोलनामध्ये आघाडी सोबत होती. मग ते दहा दिवस ज्यावेळी तिथे आम्ही बसलो होतो कुठे कार्यालयासमोर महानगरपालिकेत, तिथेही आघाडीचेच नेते होते. प्रत्येकाला आम्ही आमंत्रण दिलेलं आहे, प्रत्येकाकडे निवेदन घेऊन गेलो होतो, परंतु महाविकास आघाडी आली होती. आता आले तुमचं की लीना गरड मॅडमचा विषय होता. लीना गरड मॅडमनी ग्रामीण भागासाठी नाही काही, त्यावेळी ग्रामीण भागासाठी एक कमिटमेंट नक्की केली होती की पाच टक्के गावगुंडे ग्रामीण भागासाठी त्यावेळी कमेंट कमिटी हे केलं होतं, कमेंट्स केलं होतं पाच टक्के गावगुंडे. आणि त्या कधी याच्यामध्ये बघायला सुद्धा आल्या नाहीत आंदोलनामध्ये. आम्ही आंदोलनामध्ये सहकार्य असणारे, सक्रिय पाठिंबा असणारे लोक यांचं उमेदवारांचं नाव इथे सांगतोय जे होते.
म्हणजे याचाच आपण
महाविकास आघाडी आमच्या सोबत होती हे पण सांगितलं मी.
हो, मालमत्ता करासंदर्भात अजून एक अ, इथं मी तुम्हाला आमची भूमिका सांगतो की या पनवेल महानगरपालिकेने पनवेल महानगरपालिकेने कळंबोलीचं जे स्टील मार्केट आहे तेथील व्यापाऱ्यांचा दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा एल व्ही टी कर माफ केलेला आहे. आणि म्हणून आम्ही आमची मागणी टाकली होती की आमचे जे प्रकल्पग्रस्त गावं आहेत, ज्यांनी नवी मुंबईच्या विकासासाठी आपल्या जमिनी दिलेल्या आहेत, त्यांचा तुम्ही पहिल्या पाच वर्षांचा पूर्णतः मालमत्ता कर माफ करून टाका. आणि ती तत्वतः आमची मागणी योग्य आहे आणि त्याचा विचारसुद्धा मंत्रालयीन पातळीवर केला जातो आहे. हा एक मुद्दा आहे. दुसरी जे आपली स्पेसिफिक जे आपलं म्हणणं आहे की मग तुमचा पाठिंबा कोणाला आहे, आमचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय गडगळ यांनी आधीच सांगितलेलं आहे की आपण सगळे अभ्यासू पत्रकार आहात, आपण सगळे आमचे आंदोलनं कव्हरेज केलेले आहेत, पाहिलेले आहेत. आणि त्यावेळी मी नाव घेऊन आम्ही सांगू शकतो की माजी आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, म्हणजे आता आम्ही उमेदवारांच्याच बाबतीत बोलतो, त्याच्या व्यतिरिक्त अजूनही नेते कार्यकर्ते आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आले होते, परंतु सध्या आपली भूमिका फक्त जे आता निवडणुकीसाठी उमेदवार उभे आहेत त्यांच्या संदर्भात आहे. तर माजी आमदार शेतकरी कामगार पक्षाचे बाळाराम पाटील साहेब हे आमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. नुसता सहभाग नाही तर मुंबई ऊर्जा प्रकल्पाविरोधात जे टेंभोडे गावात आंदोलन झालं तर त्यांची भूमिका आमच्याही पेक्षा आक्रमक राहिली. त्यांनी रस्त्यावर त्यांनी स्वतःला झोपून घेतलं, म्हटलं की मी उठणार नाही, मी जनतेच्या सोबत आहे. आणि मग त्यांना तुम्ही पाहिलेलं आहे की त्यांना शेवटी अखेरीस उचलून त्यांना गाडीमध्ये टाकले. तर जनतेच्या पाठीमागं असा खंबीरपणे उभा राहणारा जो उमेदवार आहे बाळाराम पाटील, त्याला पाठिंबा असणं ही पनवेल तालुक्याची, पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समितीची नैसर्गिक भूमिका आहे. आम्हाला माझे सॉरी आताचे सध्याचे आमदार जे आहेत प्रशांत ठाकूर साहेब, आमचा व्यक्तिगत कुणाचा हा विरोध नाही आहे, परंतु ते आमच्या कुठल्याही आंदोलनामध्ये सहभागी झालेले नाही. उलट पक्षी भारतीय जनता पार्टा पार्टीचे बाळासाहेब पाटील आहेत, बाळासाहेब पाटील आमच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांचे आम्ही आम्ही आभार मानतो. जर कदाचित ते जर उमेदवार असते आज तर आम्ही कदाचित वेगळाही विचार करू शकलो असतो, परंतु आजच्या घडीला या तिन्ही प्रमुख उमेदवारापैकी केवळ माजी आमदार बाळाराम पाटील साहेब आमच्या सोबत राहिल्यामुळे पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समितीचा पाठिंबा हा जनतेला आम्ही आवाहन करतो आमच्यातर्फे की जनतेने सुद्धा त्यांच्या पाठीशी राहावं, ही आमची भूमिका आहे.
प्रकल्पग्रस्त आणि भूमिपुत्रांनी एवढंच आवाहन करेल का आतापर्यंत आपण ह्या आठ वर्षामध्ये मालमत्ता कराचा विषय प्रत्येक संघटनेने लागून घेतलेला आहे. ह्यापूर्वी पंच्याण्णव संघर्ष समितीने एक लागून घेतला होता आणि आता आम्ही लागून घेतलेला आहे पण पनवेल तालुका प्रकल्प समितीने, आणि आंदोलनही खूप झाली. अशा वेळेस ज्यांना ज्यांची सत्ता होती, ज्यांना अधिकार होते, ज्यावेळी त्यांना संधी होती त्यावेळी संधीचा त्यावेळी सोनं करून घेतलेलं नाही. आणि आज तीच माणसं ज्यांच्या ज्यांना संधी होती तीच माणसं आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल करा असे स्टेटमेंट देतात. मग ही अशी माणसं जर पुढे जर आपल्याला पुन्हा जर पाहिजे असतील तर मग तुमचे आंदोलन हे कुठेच दिसणार नाहीत. कारण ज्याच्या हातात सत्ता आहे तोच जर पुढे तोच जर सांगायचं गुन्हे दाखल करा तर मग पुढे कसं होणार? आता जर खरंच जनतेला वाटतोय की आपलं काहीतरी झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, तर मग ज्याने आपल्याला आंदोलनामध्ये सहभाग घेतला, सक्रिय सहभाग तोही जो पाठी आपल्या सोबत राहिला त्यांना नक्कीच मदत केली पाहिजे आपण. हेच माझं पनवेलच्या जनतेला सांगणं आहे.
तुमचे प्रस्ताव.
होतं की तुम्ही सांगितलं का प्रचार कराल का? आम्हाला प्रचार करायची गरज नाही, विषय लक्षात घ्या. आता ऍक्च्युली जे आज ही पत्रकार परिषद होतोय ती प्रत्येक गावातल्या महिला वगैरे, महिला मंडळ आणि अनेक गावातली लोक मला स्वतः फोन करून सांगितलं की गडगे साहेब आपण एखादी भूमिका घ्यायलाच पाहिजे, अन्यथा आपण कंटिन्यू मोर्चेच काढत बसायचे का? निर्णयात्मक भूमिका, निर्णयात्मक ज्यावेळी निर्णयात्मक भूमिका घ्यायची वेळ येतो त्यावेळी लीडर म्हणून योग्य वेळी योग्य संधी साधून योग्य निर्णय घेणे हा लीडरचा काम असतो. मला आमच्याच सर्व महिला मंडळांनी आणि सर्व गावागावातील लोकांनी कॉल करून सांगितले, साहेब आपण भूमिका घ्या, म्हणून इथं आपण भूमिका आज घेतोय आणि जी भूमिका घेतली ती तुम्हाला आता सांगितलेलीच आहे. आणखी काही गोष्टी आहेत की काही लोक सांगतात की शास्ती कमी, शास्ती कमी करा हा आमचा मुद्दाच नाही. शास्ती जर कमी करा हा मुद्दा आमचा असता तर पहिल्याच आंदोलनामध्ये आम्हाला आयुक्त साहेबांनी सांगितलं होतं की माझ्या हातात शास्ती कमी करायचे अधिकार आहेत मला. आमची शास्ती कमी करा हा विषय नाही, आमचा विषय कराचा दर कमी करा. जर दर कमी झाला तरच लोक आमच्या ग्रामीण भागातील जनतेला न्याय भेटतोय. तिला माफी नाही, मग कोणी असून देतो. पनवेल प्रकल्प समितीची स्पष्ट भूमिका आहे, आम्ही कोणाच्या दावणीला बांधलेलो नाही, त्यामुळे आमची स्पष्ट भूमिका असेल. कोणी असेल मग तो कोणाची घर सुटले कोणाची न सुटले हे त्यांची त्यांना माहिती. पण आमच्याकडे जेव्हा लोक येतात त्यावेळी स्पष्ट भूमिका असतो, नाही ना नको, नाही ना रद्द करा, आणि जो काही एमआरटीपी ऍक्ट आहे त्याच ऍक्ट नुसार आम्ही पुढे चाललोय. ती त्यांची भूमिका असेल, ती त्यांची त्यांना असेल, आमची नाही ती.
नमस्कार, मी प्राजक्ता संतोष गोवारी, महिला आघाडी प्रमुख. माझ्या वतीने, आमच्या प्रकल्पग्रस्त समितीच्या वतीने आपल्याला सांगण्यात येत आहे की आम्ही कोणत्याही पक्षातर्फे इथे सांगण्यात येत नाही की तुम्ही या पक्षाला पाठिंबा द्या किंवा त्या पक्षाला पाठिंबा द्या. आता गेल्या पंधरा वर्षात ज्यांची सत्ता होती त्या सत्ताधाऱ्यांनी आमच्या गावांवरती महानगरपालिका जबरदस्तीने सक्तीने लावली आहे आणि त्याच्यानंतर जो मालमत्ता कर वाढवला आहे तो भरमसाठ, म्हणजे बृहन्मुंबईला जो मालमत्ता कर होता त्याच्यापेक्षा अवाढव्य मालमत्ता कर आज आमच्यावर लावला आहे. आणि आज आम्ही कित्येक वर्ष आंदोलन करून सुद्धा आम्हाला सत्ताधारी पक्ष आमच्या पाठीमागे राहत नाही. आम्ही असं नाही का त्यांना लेटर दिलं नाही, आम्ही सर्वांना लेटर दिलं, सर्व सत्ताधारी पक्षांना लेटर दिलं. पण आज मी माझ्यातर्फे सर्व सर्व महिलांना किंवा गावकरी बंधूंना सांगू इच्छिते की आज आपल्या मोर्चा, मालमत्ता कराचा मोर्चा असो किंवा नैनाविरुद्ध लढणारा मोर्चा असो किंवा तोडक कारवाई जी घरावरती झाली, ज्या ज्या वेळेस जो प्रतिनिधी उमेदवार आपल्या प्रसंगाला धावून आला त्याला निवडून द्या. आपला मत हा अमूल्य आहे, तो.